यश थोडंच पण ऊर्जा देणार हे वाक्य आज केवळ मथळा नाही, तो वंचित बहुजन चळवळीचा आत्मविश्वास आहे. महापालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला अपेक्षेइतकं संख्याबळ मिळालं नसेल, पण जे मिळालं आहे ते फुकटचं नाही, ते संघर्षातून, विचारातून आणि लोकांच्या विश्वासातून मिळालेलं आहे. ही आकडेवारी सांगते की वंचित संपलेली नाही, वंचित थांबलेली नाही, वंचित घाबरलेली नाही, आता कुठं सुरुवात झालीय. ही निवडणूक सत्ता मिळवण्याची नव्हे, दिशा ठरवण्याची होती आणि या निवडणुकीने आज हजारो कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा मिळाली आहे. ब्राह्मणी जातीवादी मीडिया दुर्लक्ष करेल, मनुवादी शक्ती हसतील, पण इतिहास सांगतो, ज्या चळवळींना हसण्यात आलं त्यांच्याच विचारांनी एक दिवस सत्तेची मुळे हादरवली. आज नगरसेवक कमी असतील, पण विचार प्रचंड मोठा आणि सर्वांच्या विकासाचा आहे. आज आकडे लहान असतील, पण आत्मसन्मान अफाट आहे. वंचित म्हणजे तडजोड नाही, वंचित म्हणजे भीक नाही, वंचित म्हणजे स्वाभिमान, संघर्ष आणि भविष्य. लढाई संपलेली नाही, लढाई आता सुरू झाली आहे. हरलो म्हणणाऱ्यांना कळत नाही आम्ही तयार झालो आहोत. ही हार नाही, ही पुढच्या वर्षाची, ही पुढच्या संघर्षाची सुरुवात आहे. वंचित म्हणजे आकडा नाही, तो आंदोलन आहे. आजवर वंचित ठेवण्यात आलेल्या समूहांच्या उद्धाराचा बुलंद आवाज आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत देखील वंचित आपली ताकद निश्चितपणे दाखवून देईल. वंचित बहुजनांना सत्तेत घेऊन जाण्याचा सध्या तरी वंचित बहुजन आघाडी हा एकमेव सशक्त पर्याय आहे. जय भीम, जय संविधान.